नमस्कार, मी कल्पना तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला आज आपल्याला झटपट अशी बेसन पोळी बनवायची आहे. बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता इथे बघा तीन हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं आणि कोथिंबीर आपल्याला खलबत्त्यामध्ये थोडीशी आबडधोबड त्याचा ठेचा करून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता. आता तो ठेचा आपल्याला ह्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बघू शकता इथे बघा, आता मी काढून घेते. हे बघा एक चमचा भरलेला आहे. चला आता इथे बघा, त्याच्यानंतर अगदी थोडासा ओवा घेतलेला आहे, हातावर चोळून घालायचा आहे. हे बघा छान चव लागते बेसन पोळीला. आता हिंग घातलेला आहे, मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला इथे. आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालेलं आहे बघू शकता. हळद घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, जास्त नाही. आता आपण परत मिक्स करून घेऊ. पूर्ण मसाले कांदा टोमॅटोला लागलेले, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, बघू शकता. आता इथे माझ्याकडे घरामध्ये मेथी पण होती, मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली मेथी पण घातलेली आहे, बघू शकता. खूप छान आणि पौष्टिक आपला इथे नाश्ता होणार आहे, म्हणजे बेसन पोळीचा किंवा डब्यासाठी. आता आपल्याला इथे बघा बेसन पीठ घालायचं आहे. आता सर्वात पहिले बघा एक वाटी घेतलेले, पण आता इथे मी तीन चार चमचे पहिले घालते. हे बघा, त्याच्यानंतर आपण परत कमी वाटलं तर घालू शकतो. आता पहिलेच पाणी घालायचं नाही, पहिलेला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. हे बघा, कारण का त्याला आहे ना पाणी सुटलेलं आहे टोमॅटोचं, कांद्याचं. आणि इथे बघा जे शिल्लक राहिलं तर ते पण घातलेलं आहे. एक वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता इथे बघा खलबत्त्यामध्ये आपण ठेचा बनवला तर त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घालून मी ते पाणी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता इथे बघा ह्या पद्धतीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे आणि खूप छान चवदार होतो पराठा म्हणू शकता. आता इथे बघा कडकडीत असं अगदी थोडंसं अर्धा चमचा तेलाचं मोहन घातलेलं आहे. याच्यामुळे काय होतं माहिती का, आपली बेसन पोळी ना एकदम अशी खुसखुशीत होते, खरपूस होते आणि चव पण छान लागते. मिक्स झालेलं आहे. चला आता कढईमध्ये, कढईमध्ये नाही म्हणजे पसरटच ती कढईच आहे, पण पसरट घेतलेली आहे ती आता, किंवा तव्यावरती पण तुम्ही घालू शकता. आता इथे बघा या पद्धतीने दोन तीन चमचे घालायचे आहे आणि तुम्हाला किती छोटा मोठा या पद्धतीने करायचा असेल तर करू शकता. हे बघा आता इथे मी इतका ठेवलेली आहे म्हणजे बेसन पोळी, आणि आपल्याला मंद गॅसवरच छान दोन तीन मिनटं भाजून घ्यायची. आता इथे बघा झालेली आहे, कोरडी झालेली आहे. आपण आता उलटी करून घेऊ, म्हणजे सुकलेलं इथे. आता दुसऱ्या बाजून आपण दोन तीन मिनटं होऊ देऊ.
अगदी थोडंसं वरून बाजूला तेल घालायचं आहे, बघू शकता इथे. आता आपली इथे बघा दुसऱ्या बाजूला पण बेसन पोळी झालेली आहे, बघू शकता. ह्या पद्धतीने मी बेसन पोळी बनवलेली आहे. दुसरी साईड छान भाजून घ्यायची दोन्ही बाजून आपल्याला. खूप सोपी आणि साधी सिंपल रेसिपी आहे. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. चला धन्यवाद.